विश्व योग दिनानिमित्त स्वामी समर्थ योगा केंद्र व दी इंग्लिश हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने योग मार्गदर्शनाचे कार्यक्रम आयोजित दी इंग्लिश हायस्कूलच्या प्रांगणात करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन पाहुण्यांच्या उपस्थितीत नंदकुमार जोशी यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंग्लिश हायस्कूलचे प्राचार्य गजानन उईके हे मंचावर विराजमान होते. अध्यक्षांच्या हस्ते नंदकुमार जोशी व किरण काळे यांना शाल श्रीफळ देऊन त्यांना गौरवण्यात आले. स्कंद, कमर व घुटणे या भागाचे शिथिलीकरण करण्यासाठी व्यायामाचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. तसेच अनेक योगासनांची माहिती देण्यात आली. योग करणे हा जीवनाचा अतिशय महत्त्वाचा व्यायाम आहे. योगामुळे शारीरिक मानसिक ताण कमी होतो. कपालभाती, अनुलोम विलोम, शीतली योगासनाबाबतीत माहिती देण्यात आली. यावेळी मंचावर किरण काळे, गजानन उईके, मनोज दुधे, आशा बांबोडे, नेमिषा नाल्ले, वैशाली मासाळ, सुवर्णा दुधे, संध्या अंशिनीकर, अनिता हरसुले, रजनी श्रीराव, कुसुम उमरतकर, सुनीता बनसोड व अन्य महिला उपस्थित होत्या.
नमस्कार. श्री जनार्दन स्वामी जे नागपूरचे जे आहेत, त्यांनी जे योगासनाचा जो प्रचार प्रसार जो महिलांसाठी पुरुषांसाठी सामूहिकरित्या जो केलेला आहे, त्यामुळे आज जो जगोजगी गावोगावी जो योग वाढलेला आहे त्याचं हे फलस्वरूप आहे. सध्याची जी जीवनशैली जी आहे आपली, त्या जीवनशैलीमध्ये खूप बदल झालेला आहे. त्याच्यामुळं आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य बिघडलेलं आहे. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 2015मध्ये विश्वस्तरावर युनोमध्ये जागतिक योग दिन म्हणजे त्याला विश्व योग दिन ह्याची संकल्पना आणली आणि 180 देशांनी ती मान्य करून विश्व योग दिन सुरू झालेला आहे. तर जनार्दन स्वामीजीने जो संपूर्ण योग जो शिकवलेला अष्टांग योग, त्याचा आपण आज इथं प्रारंभ केलेला आहे. ह्या ठिकाणी आम्हाला वैशाली मासाळ मॅडम यांनी श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये श्री जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळ तर्फे जो योगासन वर्ग शिकवण्यात होतो त्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. आणि त्यानिमित्त इथं आज जे काही शिक्षक आणि जे योग वृंद आहेत ते गेल्या 11 महिन्यापासून योग शिकत आहेत आणि त्यांनी उत्कृष्ट योग केलेला आहे. आणि त्या योगासनाच्या माध्यमातून आपण इथे जे जमलेलो आहोत, युवा पुरुष, मुलं, लहान वयस्कर, जसे काळे काका आज ते 78 वर्षाचे असूनसुद्धा सूर्यनमस्कार भरपूर करतात, 86 सूर्यनमस्कारसुद्धा काढलेले आहेत त्यांनी. असे योगाचा प्रचार प्रसार जर रेग्युलर झाला तर सगळ्यात महत्त्वाचं मानसिक आरोग्य म्हणजे मन शांत स्थिर. योग म्हणजे काय? शरीर, मन, बुद्धी ह्याला एकत्र करणे, त्याचा योग. ते हा जो योगासन जे आहे ह्या माध्यमातून आपण सर्वांना, लहान असो, मोठा असो, गरीब असो, श्रीमंत असो, कोणत्या धर्माचा, पंथाचा, कोणत्या जातीचा असो, हे सर्वांसाठी समान प्रमाणात वाटण्यात येतं. जसं सूर्याचा प्रकाश हा सर्वांना सारखा मिळतो कुठं जरी असला तरी, तसा हा योगाचा जो प्रसार आहे हा सर्वांना आपण इथं उपलब्ध करून देतो आहोत. आणि ह्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं बौद्धिक आरोग्य वाढेल. रेग्युलर योगासन जर केले तर त्यांची स्मरणशक्ती वाढेल, आरोग्य चांगलं राहील आणि भारताचे जे चांगले पुरुष म्हणजे उत्कृष्ट नागरिक निर्माण होतील, जेणेकरून जगामध्ये आपल्या भारताचं नाव उज्ज्वल होईल. आणि इथं सर्व जमलेला आम्हाला विशेषतः इथं उईके सरांनी ह्या ठिकाणी आमंत्रित केलं आणि हा जो इथं विश्व योग दिन जो झालेला आहे, हा सामूहिकरित्या म्हणजे श्री स्वामी समर्थ मंदिर केंद्र जनार्दन स्वामीच्या माध्यमातून आणि the English high school Nerprsopant ह्यांच्या संयुक्त निवेदन झालेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही ह्या सरांचे, उईके सरांचे आणि सर्वांचे आभार. रेग्युलर वर्ग योगासन राहावेत आणि जेव्हा जेव्हा सर इथं आम्हाला आमंत्रित करतील, आमचे विद्यार्थी, आमचे जे योग शिक्षक आहेत, इथून योगासन शाळेमध्ये सुद्धा शिकवतील. त्यानिमित्त आम्ही सर्वांचे आभार. धन्यवाद.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.